महिला नेतृत्वाचा वारसा समाज कार्याचा परळी वैजनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस परळी वैजनाथ नगर परिषद क्रमांक चार नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार सौ मीराताई केशव नागरगोजे यांची निशानी आहे कब्बशी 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 आपलं मत विकासाला प्रगतीला प्रकाशमय रस्त्याला स्वच्छ सुंदर नगरीला भ्रष्टाचार मुक्त प्रशासनाला आपलं मत फक्त आणि फक्त सौ विराताई केशव नागरगोजे याच अपक्ष उमेदवाराला मी रात्री सर्व समाजामध्ये आता उडवून टाका गुला बहुमत बंधू भगिनींनो विकासाचा एकच नारा पक्षापेक्षा अपक्ष बरा विकासाचा एकच नारा पक्षापेक्षा अपक्ष बरा प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो लक्षात ठेवा वार्ड क्रमांक चार नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार मीराताई केशव नागरगोजे यांची निशाणी आहे कब्बशी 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 मतदार बंधू आणि भगिनींनो शहराच्या विकासासाठी नगरपरिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते रस्ते पानी, वीज पाणी आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे शहराच्या विकासाची तळमळ आहे अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या आम्ही शब्द देतो आपल्या अपेक्षेचं ओझ कधी वाटू देणार नाही जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही जनशक्तीने धनशक्ती विरुद्ध उभा केलेला हा लढा आहे परळी वैजनाथ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचार मुक्त कारभारासाठी वार्ड क्रमांक चारचे नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार चौ मिराताई केशव नागरगोजे यांच्या कपशी या निशाणी समोरील बटन दाबून यांना प्रचंड मताने विजयी करा विजयी करा विजयी करा विजयी करा, करा। लक्षात ठेवा मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत संधी अनुभवी नेतृत्वाला शहराच्या सर्वांगीण विकासाला सोडायचं नाही

उदय महिला नेतृत्वाचा वारसा समाज कार्याचा परळी वैजनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक परळी वैजनाथ नगर परिषद चार नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार सौ मीराताई केशव नागरगोजे यांची निशानी आहे कब्बशी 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 आपलं मत विकासाला प्रगतीला प्रकाशमय रस्त्याला स्वच्छ सुंदर नगरीला मुक्त प्रशासनाला आपलं मत फक्त आणि फक्त सोम विराताई केशव नागरगोजे याच अपक्ष उमेदवाराला दिसा <प्राँगा> आणि दिसा सर्व मिक्सा आता उडवून टाका गुलाल यांचा पाहुम आपलं आता उडवून टाका गुलाल यांचा बहुमत मतदार बांधवनी भगिनी विकासाचा एकच नारा पक्षापेक्षा अपक्ष बरा विकासाचा एकच नारा पक्षापेक्षा अपक्ष बरा प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो लक्षात ठेवा वार्ड क्रमांक चार नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार मिराताई केशव नागरगोजे यांची निशानी आहे कब्बशी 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 मतदार बंधू आणि भगिनींनो शहराच्या विकासासाठी नगर परिषद महत्वाची भूमिका बजावत असते रस्ते पाणी वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे शहराच्या विकासाची तळमळ आहे अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या मी शब्द देतो आपल्या अपेक्षेचं ओझ कधी वाटू देणार नाही जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही जनशक्तीने धनशक्ती विरुद्ध उभा केलेला हा लढा आहे परळी वैजनाथ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचार मुक्त कारभारासाठी वार्ड क्रमांक चार चे पदाचे अपक्ष उमेदवार सौ मिराताई केशव नागरगोजे यांच्या कपशी या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतानी विजयी करा विजयी करा विजयी करा विजयी करा लक्षात ठेवा मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत संधी अनुभवी नेतृत्वाला शहराच्या सर्वांगीण विकासाला

गुलाल अपलाच हाय आता थुरा आपलंच हाय लगु झाल अपलाच हाय